मंडळी, महाराष्ट्रात होणाऱ्या कुठल्याही निवडणुकीत कोकणातील एक जिल्हा नेहमीच चर्चेत असतो. इथली राजकीय संवेदनशीलता, त्वेषाने होणारे आरोप प्रत्यारोप, क्वचित प्रसंगी होणारे राडे यामुळे या जिल्ह्यातील घडामोडींकडे महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळाचं लक्ष हे या जिल्ह्याकडे असतं. या जिल्ह्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. तसं पाहायला गेलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात केवळ तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. मात्र इथली नेते मंडळी राज्यातील सर्वच प्रमुख पक्षांमधून राजकारण गाजवत असल्याने या नेत्यांच्या गावातील राजकारणात काय चाललंय याबाबत उत्सुकता असतेच. त्यात मागच्या काही वर्षांपासून इथे ठाकरे विरुद्ध नारायण राणे असं सुरू असलेलं राजकारण हे सिंधुदुर्ग जिल्ह्याला नेहमीच चर्चेत ठेवत असतं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीवेळीही इथे जबरदस्त चुरशीची लढत झाली होती. त्या पार्श्वभूमीवर सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात काय चाललंय, तसेच येथून भावी आमदार कोण असतील याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहितच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, तळ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्हा हा लोकसभा किंवा विधानसभा सदस्यांच्या संख्याबळानुसार राजकारणात फारसा मोठा नाही. मात्र एकापेक्षा एक दिग्गज राजकीय नेत्यांची परंपरा असल्याने हा भाग राज्यच नाही तर देशाच्या राजकारणात महत्त्वाचा ठरत आलेला आहे. येथील नेते मंडळीच्या नावावरून नजर टाकली तर आपल्याला त्याची कल्पना येते. येथील आधीच्या राजापूर लोकसभा मतदारसंघामधून निवडून येणाऱ्या बॅरिस्टर नाथ पैलवान, मधु दंडवते यांसारख्या बड्या समाजवादी नेत्यांनी देशाच्या राजकारणात आपली छाप पाडली होती. पुढे सुरेश प्रभू, नारायण राणे, सुधीर सावंत, दीपक केसरकर या नेत्यांनीही राज्याच्या राजकारणात आपला प्रभाव निर्माण केला. सद्यस्थितीत येथील रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे खासदार नारायण राणे तसेच जिल्ह्यातील तीन मतदारसंघातील दीपक केसरकर, वैभव नाईक आणि नितेश राणे यांच्यामुळे सिंधुदुर्गातील राजकारण हे नेहमीच चर्चेत असतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारणाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळापासून या भागाने अनेक स्थित्यंतर पाहिली आहेत. सुरुवातीच्या काळात देशभरात काँग्रेसचा प्रभाव असताना येथे मात्र समाजवादी राजकारण चांगलंच बहरलेलं होतं. पुढे अधूनमधून काँग्रेसची सरशी झाली, पण कोकणात शिवसेना फोफावल्यानंतर समाजवादी आणि काँग्रेसचं इकडचं वर्चस्व संपुष्टात आलं. पुढे नारायण राणे यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यावर काही वर्षे येथे काँग्रेसचा प्रभाव निर्माण झाला. पण राणे काँग्रेसपासून दूर होताच पुन्हा एकदा काँग्रेसच्या राजकारणासमोर अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेल्या तीन मतदारसंघांमधील लोकप्रतिनिधींवर नजर टाकायची झाल्यास सावंतवाडी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व दीपक केसरकर करतात. ते सध्या शिवसेना शिंदे गटात आहेत. तर कुडाळमधून वैभव नाईक हे विद्यमान आमदार आहेत, ते ठाकरे गटात आहेत. तर कणकवली मतदारसंघामधून नितेश राणे हे आमदार आहेत, ते भाजपामध्ये आहेत. आता यावेळच्या विधानसभा निवडणुकीसाठीही या तिन्ही नेत्यांनी कसून तयारीला सुरुवात केली आहे. मात्र या नेत्यांपैकी कुणा कुणाला पुन्हा संधी मिळणार, तसेच कुणासमोर विरोधकांकडून कठीण आव्हान उभं केलं जाणार, हे आता आपण पाहूयात. सुरुवात करूयात सावंतवाडी विधानसभा मतदारसंघापासून.
सावंतवाडी मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख नेते आणि राज्य सरकारमधील शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे विद्यमान आमदार आहेत. दीपक केसरकर यांनी दोन हजार नऊ पासून सलग तीन वेळा या मतदारसंघातून विजय मिळवलेला आहे. आमदार होण्यापूर्वी सावंतवाडी शहराचं नगराध्यक्षपद भूषवणारे दीपक केसरकर हे एकेकाळी शरद पवार यांचे खंदे समर्थक होते. तसेच दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवून ते विजयी झाले होते. मात्र पुढे नारायण राणेंशी झालेल्या तीव्र वादानंतर केसरकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला होता. दीपक केसरकर यांनी शिवसेनेकडून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक लढवून विजय मिळवला होता. दोन हजार एकोणीस मध्ये केसरकर यांनी भाजपाचे बंडखोर उमेदवार राजन तेली यांना तेरा हजार दोनशे अठ्ठावीस मतांनी पराभूत केले होते. पुढे शिवसेनेत फूट पडल्यावर दीपक केसरकर शिंदे गटात आले. आता सलग चौथ्यांदा निवडणूक लढवून विजयी चौकार ठोकण्याचा दीपक केसरकर यांचा इरादा आहे. मात्र यावेळी दीपक केसरकर यांना उमेदवारी मिळण्यासाठी महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या भाजपातील इच्छुकांकडूनच आव्हान मिळण्याची शक्यता आहे. सावंतवाडीमधून लढण्यासाठी भाजपाकडून राजन तेली, विशाल परब आणि संजू परब हे इच्छुक आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये विद्यमान आमदाराला जागा सोडण्याचा फॉर्म्युला इथे राबवला गेल्यास भाजपामधील इच्छुकांपैकी कुणीतरी नाराज होऊन बंडखोरी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोकसभा निवडणुकीत केसरकर यांनी नारायण राणे यांच्या विजयासाठी मेहनत घेतली होती. त्यामुळे कदाचित नारायण राणे यावेळी केसरकरांना झुकतं माप देऊ शकतात. पण यावेळी केसरकर यांचं पूर्ण भवितव्य हे भाजपाच्या सहकार्यावर अवलंबून असेल. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून ही जागा कोण लढवेल याबाबत अद्याप स्पष्टता नाही. मात्र येथे ठाकरे गटाकडून शैलेश परब तर शरद पवार गटाकडून अर्चना घारे परब ह्या इच्छुक आहेत. पैकी अर्चना घारे परब यांनी मागच्या काही वर्षात चांगला जनसंपर्क निर्माण केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. दुसरीकडे केसरकर यांना महायुतीने संधी दिल्यास भाजपामधून बंडखोरी होऊ शकते. अशा परिस्थितीत तिरंगी लढत झाल्यास येथे धक्कादायक निकाल लागू शकतो. मात्र सद्यस्थितीत तरी इथे महायुती भक्कम आहे आणि एकजुटीने लढल्यास महायुतीचा उमेदवार विजयी होऊ शकतो. Sindhudurg जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कुडाळ. कुडाळमध्ये वैभव नाईक हे विद्यमान आमदार आहेत. काँग्रेसमधून राजकारणाची सुरुवात करणारे वैभव नाईक हे शिवसेनेत आल्यानंतर ठाकरेंचे निष्ठावंत आणि विश्वासू शिलेदार बनले आहेत. सध्या ठाकरे गटात असलेले वैभव नाईक हे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत नारायण राणे यांच्या केलेल्या पराभवामुळे चर्चेत आले होते. त्यावेळी वैभव नाईक यांनी नारायण राणेंचा दहा हजार मतांनी पराभव करत राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून दिली होती. दोन हजार एकोणीस मध्ये वैभव नाईक यांनी भाजपाचे बंडखोर अपक्ष उमेदवार रणजित देसाई यांचा चौदा हजार तीनशे एकोणचाळीस मतांनी पराभव केला होता. मागच्या दहा वर्षात वैभव नाईक यांनी या मतदारसंघात चांगला जनसंपर्क प्रस्थापित केलेला आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचं मोठं पाठबळ आहे. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतील आकडेवारी ही वैभव नाईक यांची चिंता वाढवणारी आहे. लोकसभा निवडणुकीत कुडाळमधून नारायण राणे यांना सव्वीस हजार दोनशे छत्तीस मतांचं मताधिक्य मिळालं होतं.
आता येथून वैभव नाईक यांच्या विरोधात नारायण राणे यांचे ज्येष्ठ पुत्र निलेश राणे हे निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. त्यामुळे येथे अटीतटीची लढत होणे अपेक्षित आहे. मात्र निलेश राणे यांच्याविषयी येथील मतदारांमध्ये फारसं सकारात्मक मत नाही, त्यामुळे याचा फटका भाजपाला बसू शकतो. Sindhudurg जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कणकवली. कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे नितेश राणे हे विद्यमान आमदार आहेत. नितेश राणे हे सलग दोन वेळा या मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेच्या सतीश सावंत यांचा अठ्ठावीस हजार दोनशे अठ्ठावीस मतांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपा आणि शिवसेना युती तुटण्यापूर्वी दोन्ही पक्ष इथेच आमने सामने आले होते. कणकवली मतदारसंघ हा राणे कुटुंबियांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नारायण राणे यांना तब्बल एक्केचाळीस हजार नऊशे पंच्याण्णव मतांची आघाडी इथे मिळाली होती. त्यामुळे सद्यस्थितीत नितेश राणे हे इथून विजयी होतील असंच चित्र आहे. दरम्यान नितेश राणे यांच्यासमोर ठाकरे गटाकडून कोण संभाव्य उमेदवार असतील हे अजून स्पष्ट होऊ शकलेलं नाही. मात्र राणेंना आव्हान देण्यासाठी तितकाच तगडा उमेदवार उतरवला जाऊ शकतो. सद्यस्थितीत कणकवली मतदारसंघातून ठाकरे गटाकडून सतीश सावंत किंवा संदेश पारकर यांना संधी दिली जाऊ शकते. कदाचित लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या विनायक राऊत यांच्या नावाचाही विधानसभेसाठी विचार होऊ शकतो. मात्र येथे राणे आणि भाजपा भक्कम स्थितीत आहेत. एकूणच Sindhudurg जिल्ह्यात महायुतीसाठी अनुकूल वातावरण आहे. तसेच येथील तीनही आमदार हे महायुतीचेच निवडून येण्याची शक्यता आहे. आता Sindhudurg जिल्ह्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता येथून भावी आमदार म्हणून कोण विधानसभेवर पोहोचतील याबाबत तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा. तसेच आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.